कोल्हापूर उच्च न्यायालयानं अखेर आता ओंकार हत्तीला पकडायची परवानगी दिली आहे. त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला पाहायला मिळतोय. हा हत्ती कोकणातल्या भागात मोठं नुकसान करत आहे. त्यामुळे हत्तीमुळे बागायती पिकांचं प्रचंड नुकसान होत आहे. तेव्हा शेतकरी आता हवालदिल झालेले आहेत. न्यायालयाच्या निर्णयानंतर आता वन विभागाला पुढच्या कारवाईचा मार्ग मोकळा झालाय. तर हत्तीला पकडल्यानंतर High-Power Committee त्याचा योग्य अधिवास निश्चित करणार आहे.
त्याला मुळात ताब्यात घेणं आवश्यक आहे, कारण लोकांचं नुकसान होतं आणि त्याच्याचबरोबर High-Power Committee चे जे अधिकार आहेत ते वापरून तो वनतारामध्ये राहील की त्याला अन्यत्र अधिवासात पाठवायला लागेल, त्याचा निर्णय पुढच्या काळात होणार आहे. परंतु आज तरी महत्त्वाची बाब आहे की त्याला कॅप्चर करण्याची परवानगी ही माननीय न्यायालयाने दिलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.